श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू, थेट तुमच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा. अर्ज, कागदपत्र, पात्रता, अटी या सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे हा फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन की ऑफलाईन, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करून हा फॉर्म भरू शकता. तर बघूयात की पूर्ण माहिती. तर महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. याच्या आधी देशामध्ये मध्य प्रदेश या ठिकाणी ही योजना सुरू होती. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला राज्यातील दीड हजार रुपये खात्यावर थेट जमा होणार आहेत. याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत की कशा प्रकारे निकष आहेत, पात्रता आहेत, अटी आहेत, यासाठी अर्ज कसा करायचा. त्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थी प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त व्हिडिओला आपल्या मित्राला असेल, त्यानंतर आपल्या नातेवाईकांना असेल, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक, इंस्टाग्राम, तुम्ही जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरत असाल सर्वकडे हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच गरीब लोकांचा याचा फायदा होऊ द्या. तर हा जी आर कशामुळे काढलेला आहे, तर बघा, राज्यातील ज्या महिला आहेत त्याचप्रमाणे मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीला चालना देणे, सामाजिक आर्थिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी करणे, आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. याचे एक एक स्टेप आपण बघणार आहोत की या कालावधीत कसं अप्लाय करणार, तुमच्या खात्यावर थेट पैसे कसे जमा होतील आणि मोबाईलवर देखील आपण हा फॉर्म भरू शकतो का, आणि जर ऑनलाईन नसेल अर्ज करता येत तर ऑफलाईन कुठे करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आई तुळजा भवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाला ही योजनेचा लाभ भेटावा, नक्की त्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. तर बघा, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला असणं गरजेचं आहे. तुमचं स्वतःचं अकाउंट असायला पाहिजे बँकेत आणि त्याला आधार लिंक असायला पाहिजे आणि तुमचा मोबाईल नंबर अपडेट पाहिजे. यानंतर जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतील. त्यानंतर पुढच्या योजनेचा लाभार्थी कोण असेल तर त्याची वयाची अट ठरवलेली आहे एकवीस ते साठ या वयोगटातील महिला असतील, विवाहित असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील किंवा परित्यक्त आणि निराधार महिला असतील. या जर महिला असतील म्हणजे राज्यातील सर्व जवळपास सर्वच महिला याच्यासाठी लाभार्थी आहेत, परंतु अधिकतम त्यांचं वय साठ पर्यंत असलं पाहिजे. याच्या काही पात्रता आहेत बघा. पहिली पात्रता आहे की ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण व्हावीत.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणं आवश्यक आहे. स्वतःचं बँक खातं, त्या पण मोबाईल लिंक पाहिजे, आधार कार्ड अपडेट पाहिजे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता निकष काय आहेत बघा, ज्यांचे कुटुंबाचे उत्पन्न वार्षिक सर्वांचे मिळून हे अडीच लाखापेक्षा जास्त असतील तर ते पात्र नाहीयेत, किंवा ज्यांच्या कुटुंबात तुम्ही जर टॅक्स भरत असाल तर तुम्ही पात्र नाहीयेत. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी असेल किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही सेवेमध्ये कामाला असेल तर तो देखील याच्यासाठी पात्र नाहीये. त्यानंतर तुम्ही सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवत येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे कुठला लाभ घेत असतील तर त्या देखील महिला याच्यासाठी पात्र नाहीयेत. म्हणजे तुम्ही याआधी कुठल्याही शासनाच्या योजनेचा लाभ घेतला नाही पाहिजे. त्यानंतर माजी खासदार आमदार ज्या जर तुमच्या कुटुंबात कुणी असेल किंवा तुम्ही असाल तर त्यासाठी तुम्ही लाभार्थी नाहीयेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक आहेत तर ते देखील याच्यासाठी पात्र नाहीयेत. म्हणजे शासनाच्या कुठल्याही योजनेत तुमचा सहभाग नसावा किंवा तुमच्या घरातील कोणी सदस्य हे गव्हर्नमेंट सर्वंट नसावे किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जर शेत जमीन तुमच्याकडे असेल तुम्ही देखील याला पात्र नाहीयेत. त्यानंतर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल तर तुम्ही देखील तुम त्यासाठी पात्र नाहीत, ट्रॅक्टर वगळून, हे लक्षात ठेवा. त्यानंतर याच्यात पात्रता अपात्रताबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितली. आता अर्ज कसा करायचा तर अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने करता येतो. ऑनलाईन देखील तुम्ही जवळच्या सेतू केंद्रात जाऊ शकता किंवा तुम्हाला Nana foundation seven dot com या वेबसाईटला तुम्ही सर्च करा, या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येईल आणि त्या ठिकाणी जी आर देखील शासनाचा भेटेल. आता जर काही जणांना ऑनलाईन भरता येत नसेल तर तुमच्या नजीकच्या ज्या सुविधा आहेत अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय या ठिकाणी तुम्ही जाऊन प्रत्यक्ष अर्ज देखील भरू शकता. तर ही पूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो आणि आपण कुणाचं चांगलं केलं परमेश्वर आपलं नक्कीच चांगलं करू शकतो. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.